नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news.
Gherdi, तालुका सांगोला येथे होणाऱ्या शेतकरी कर्जमुक्ती आसूड मेळाव्याला जत तालुक्यातून हजारो शेतकरी जाणार असल्याचे रासपचे प्रदेश सरचिटणीस अजित पाटील यांनी सांगितले. दिनांक 25 ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने शेतकरी कर्जमुक्ती मेळाव्याचे आयोजन केले असून या कार्यक्रमास रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर, प्रहार जनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बच्चू कडू, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार कैलास पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर आमदार बाबासाहेब देशमुख आदी उपस्थित राहणार आहेत. राज्यातील शेतकरी कर्जाच्या बोजाने मोटाकुटीला आला आहे. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळणार होती, ती आजही मिळाली नाही. कर्जमाफी व्हावी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत द्यावी आदी मागण्यांसाठी भव्य असा मेळावा असून जतसह इतर तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने भाग घेणार असल्याचे प्रदेश सरचिटणीस अजित पाटील यांनी सांगितले. यावेळी प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते, ज्ञानेश्वर सलगर, किसन टेंगले, बंडू डोंबाळे, प्रहारचे सुनील बागडे, अखिल नगारजी, श्रावण मोठे आदी उपस्थित होते.